नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
गटारीचे काम 3 दिवसात पूर्ण न केल्यास महानगरपालिकेच्या दारात ठिय्या आंदोलन करणार. शोभा वसवाडे. इचलकरंजी येथील डेक्कन मिल मागे दत्तनगर 10वी गल्लीमध्ये नवशा मारुती मंदिरजवळ गेले एक महिना झाले गटारीचे काम चालू आहे, पण हे संथ गतीने चालू असल्याने गटारीचे पाणी साचल्याने डासांचे प्रमाण वाढल्याने अनेक नागरिक आजारी पडत आहेत व त्यांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. याबाबत संबंधित अधिकारी यांना वारंवार सांगून देखील दखल घेत नसल्याने या भागातील नागरिकांनी जर हे काम 3 दिवसात पूर्ण न केलेस महानगरपालिकेच्या दारात ठिय्या आंदोलनाचा इशारा दिला आहे.
नमस्कार, मी शोभा वसवाडे, भाजपा कामगार अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष. महिना झालं हे काढून ठेवलं इथं. मुलं आजारी पडाल्यात, महिला आजारी पडाल्यात, गटरी वंडाय कोणाला येत नाहीत. वयस माणसांनी वंडायच्या कशा? आमच्या माणसांना आम्ही वारंवार फोन करून करून बोलवतोय. बोलवलं की तेवढ्यापुरते येणार, काम करणार. प्रशासन करतंय काय? प्रशासनाला जाग कवा येणार आहे? इथं चार गेल्यावर काय? तातडीनं इथं अर्जंट उद्यापासून काम चालू झालं पाहिजे आणि आम्हाला हे 4 दिवसात क्लिअर करून पाहिजे सगळा रस्ता, कारण लहान मुलं आता इथं आजारी पडल्यात. हे बघत असणार तर येऊन डायरेक्ट बघा. प्रत्येक वेळेला हे वारंवार आम्ही तक्रार केलेली आहे या माणसांच्या पशी. त्यापुरता येणार, एक दिवस काम करतात, दुसऱ्या दिवशी गैरहजर. आज ह्या गटरीच्या घातल्यात, ह्या गटरीवर एक पाय दिला की गटरीचा चुर्रा होतोय. हो माल असली आहे का नकली आहे हे बघायची जबाबदारी पण प्रशासनची आहे आणि ही जबाबदारी त्यांनी पूर्णपणे पार पाडावी आणि दत्तनगरची व्यवस्था तात्काळ करावी ही नम्र विनंती आहे. 2 दिवसात आमच्या गल्लीतला जर प्रश्न नाही सोडवला तर आम्ही ठिय्या आंदोलन नगरपालिकेसमोर करणार आहोत.